नाही, मला वाटतं असं काही वेळेला युती धर्मामध्ये तडे जावेत असे काही स्टेटमेंट्स होत असतात, ते मला वाटतं त्यांचा बालिशपण आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कायम युती टिकावी, शेवटपर्यंत आमच्या तिन्ही नेत्यांनी एकत्र राहावं या उद्देशानेच काम करते. आणि तसं हे मला नवीन नाही, माझ्या पहिल्या निवडणुकीपासूनच मला सगळेच बदलापूरमधले राजकीय पुढारी हे खूप हलक्यात घेत आलेत आणि त्याची किंमत सुद्धा त्यांना मोजावी लागलेली आहे. तर मला वाटतं जर शहरात अस्तित्व नसेल तर आम्ही त्यांच्या वॉर्डापासून सुरुवात करायलाही राष्ट्रवादी तयार. नाही, नक्कीच आमचा शेवटपर्यंत प्रयत्न हाच असणार आहे की तिन्ही पक्ष एकत्रित लढावे, जनतेमध्ये एक चांगलं मेसेज जाईल, जनतेची सेवा करणं हाच शेवटी सगळ्यांचा उद्देश आहे आणि त्याच्यामुळे शेवटपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुतीच्या माध्यमातूनच लढेल. परंतु जर काही वेगळी भूमिका इतर पक्षांकडून घेण्यात आली तर स्वबळावर आम्हाला लढवायला लागेल आणि त्यासाठीची आमची तयारी चालू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून जास्तीत जास्त समाजकारणाकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भर आणि कल त्या ठिकाणी राहिलेला आहे. मला कुठल्याही वादाच्या राजकारणात पडायचं नाही, परंतु सध्या जे काही चाललेलं आहे की खानदानी कोण किंवा नगरसेवक कोणी व्हायचं, आमदार कोणी व्हायचं, ह्याच्या उलट काहीतरी लोकांसाठी करण्याच्या हेतूने आपण प्रयत्न केला पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ते नक्कीच होईल अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो.